हे गाय घेतलेले कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेले, चांगली वेळेला जवळ आलेली दिसती, मोठी कास केलेली आहे गायनी, पाहू शकता. गाय शांत आहे, वेळेला झालेली दिसती, कास मोठी केलेली. अशा गायी दुधाच्या लगेच म्हणजे बाजारात आले त्यांना गिराईक लागतो किंवा लगेच व्यवहार होतात. त्यासाठी ज्यांना गाय चांगल्या प्रतीची हवी आहे त्यांनी सकाळीच लवकर बाजारात आलं तर तुम्हाला गाय भेटू शकते चांगल्या प्रकारची. ह्या दोन खिल्लार गाय आहेत, बघू शकता. कोणत्या गावाचे आहेत?
चांगला. हम्म?
कुठले आहेत?
ही वय ही मलोडी, करमाळा तालुका,
कोणती मलवडी? करमाळा तालुका मलवडी, जिल्हा सोलापूर.
करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
नाव सांगा मालक.
रमेश नवनाथ कोंडलकर, मलोडी,
गाव? तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
किती महिन्याचे गाभ आहेत
ही आठ महिन्याची.
दोन्ही?
हा, दोन.
इंजेक्शन केलंय की वळू दाखवलंय?
त्यांना इंजेक्शन.
इंजेक्शन केलंय.
हो, इंजेक्शन.
किती दूध देतात?
दोन अडीच दोन अडीच लिटर देते.
पाच रुपये.
पाच रुपये, पाच रुपये.
दोन टायमाचं दोन अडीच का एक वेळेचं?
हा, एक टाइम आहे, एक टाइम आहे.
दोन टायमाचं एक टायमाचं. किती किंमत सांगितली ती?
तिची आणि चाळीस हजार सांगते.
आणि हिची
तिची तीस.
तीस.
हो
कमी जास्त होतील.
हो होते ना.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात बारा सत्तावन्न चाळीस सत्तावन्न चाळीस.
त्र्याण्णव झिरो सात बारा सत्तावन्न चाळीस. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही कोणाची? ह्या गायी अशा आहेत, चाळीस सांगितलेल्या, करमाळा तालुक्यातले आहेत.
लोन लाव तुला.
आज सांगोला बाजार, रविवार दिवस, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आज छोट्या छोट्या खोंडांची जास्त मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे बाजारामध्ये. बाजार फुल भरलेला आहे. पण आपण गायींचे व्हिडिओ बनवतोय एक चांगल्या प्रतीच्या गायी म्हणून. या दोन गायी आहेत, बघू शकता.
दुधाच्या गाई वाटतात दोन्ही पण. मालक तुमचे आहेत?
शेती माझी.
कोणाचे? तुमचे. किती येतील गाव आहे आता?
चौथ्यांदा गाभा.
चौथ्यांदा.
हा.
वळ भरलाय की इंजेक्शन?
ओळ भरलेला आहे.
कुठला वळ भरलाय?
माळशिरसचा काळे बागवाला.
माळशिरस काळेबाग. काळेबाग पंचा कुठला भरला?
खिल्लार मधला ते काळा त्यांच्याकडे होता.
बोला की.
कोणता म्हैसूर भरला का सोन्या भरला?
म्हैसूर म्हैसूर.
म्हणजे जरा कोसवाट आहे तो भरला का एकदम काळा आहे तो भरला?
नाही, एकदम काळा आहे.
म्हणजे सोन्या भरला, रेस रेसला आहे पळतो तो सोन्या भरला. किती महिन्याची गाभ आहे?
एक आज अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण झाले ते.
नऊ महिने.
हा.
कितीला द्यायचे?
ते आता दिलेले आहे.
कितीला दिले?
ते पंचवीस ला दिले.
पंचवीसला दिले.
हा.
दूध किती देते वासरू पण?
वासरू एक लिटर लिटर आम्ही काढतो.
सकाळी लिटर, संध्याकाळी लिटर.
हा.
नाव सांगा.
धनाजी गोविंद सरगर,
गाव?
कुडूस, माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सात सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हम्म झिरो हम्म हम्म पहा, अशा प्रकारच्या गायी भेटतात. तर ह्या मालकाने सांगितलं पंचवीस हजाराला दिलेले. जुन्या लाईनचा जो रेसला पळतोय सोन्या म्हणून तो भरलेला आहे. पाहू शकता गाई शांत आहे. हे किती वेळ त्याला गाभ आहे मालक?
चौथ्या.
चौथ्या त्याला गाभ आहे. इंजेक्शन केलं की ओळू भरला?
बरोबर.
कुठला?
हिवरगाव.
हिवरगाव. कोणाचा?
सतीश होनराव.
सतीश होनराव.
हम्म.
कोणता ओळू भरला त्यांचा?
वाकड्या शिंगाचा.
वाकड्या शिंगाचा, म्हणजे तिकोंडी राजा लाईनचा ओळू भरला.
हा हा.
किती महिन्याची गाभ आहे आता?
ती अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहे.
हम्म.
किती दूध देते वासरू पिऊन?
आम्ही दोन तीन खोंड झाल्यामुळं पहिले येताना तेवढी धार काढली.
किती काढलेली
दोन तीन लिटर निघत.
वासरू पिऊन?
हा,
दोन टायमाचं
दोन तीन.
दोन लिटर तीन लिटर निघते दोन टायमाचं वासरू पिऊन.
हो. हा.
नाव सांगा तुमचं.
महादेव चौगुले, भाळवणी, मंगळवेढा.
गाव? भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस सत्तेचाळीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव.
हम्म किती किंमत सांगितली?
चाळीस.
चाळीस.
हम्म.
कमी जास्त होतील?
हो, होईल.
कासत हात घालून देते का मालक हे? हा,
हा.
गाय हात घालून देणार, गाय हालत नाही म्हणजे गाय शांत आहे. लात मारणार जनावर लगेच. गाय शांत आहे. सतीश अण्णा होनराव यांचा तिकोंडी राजाला यांचा वाकड्या शेंगाचा वळू भरलेला आहे. चाळीस किंमत सांगितली. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. हे सुंदरस पिल्लू बघू आपण आता. हा खोंड आहे, सुंदर खोंड आहे. बहुतेक ह्या दूध देणाऱ्या गाईच आहे. गाई गवळर आहे आणि चांगल्या जुन्या लाईनचे आहे. पाहू शकता शिंगाला हे. मालक कोणाचे आहे?
आम्हाला माहित नाही, आम्ही या इकडे.
शिंगाला बघा,
काय खाली
भांड आहे. हम्म.
खोंडाच्या नक्या बघू शकताय. खोंडाचा चेहरा चांगला सुंदर खोंड आहे आणि गाई पण दुधाची आहे, पाहू शकता.
काय सांगितलं?
जुन्या लाईन मधून गाय दुधाची आहे.
द्याय सांगा.
किती वेळ त्याला वेली मालक?
चौथ्यांदा येईल.
चौथ्यांदा वेली. पाच रुपये दूध किती देते?
लिटरभर काढतो आता.
हा, सकाळी संध्याकाळी लिटर लिटर.
लिटरभर काढतोय.
वळू इंजेक्शनाचा आहे का कुठल्या वळूचा आहे?
नाही नाही, वळ होता. शिंगोर्णीतच होता आमचा वळ.
हा, कुठला?
आमच्या गावातच होता वळ. शिंगोर्णी.
शिंगोर्णी.
हा,
कुठली शिंगोर्णी?
माळशिरस तालुक्यात.
माळशिरस तालुक्यातली शिंगोर्णी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा,
किती किंमत सांगितली गायची?
पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस सांगितली. कमी जास्त होतील. नाव सांगा.
वसंत ते बकाळे.
गाव?
शिंगोर्णी.
शिंगोर्णी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव बावन्न झिरो सात पासष्ट झिरो सात.
पंच्याण्णव बावन्न झिरो सात पासष्ट झिरो सहा. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. कासत हात घालून देते? घाला बर.
बाहेर दूध काढ.
गाय दुधाची शांत वाटते, गवळार आहे.
गाय गवळावर आहे, गायला व्यसन नाही, व्यसन घातलेलं नाही, व्यस व्यसनी सवय नाही. खाली खोंड आहे चांगला. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. म्हैसूर खिल्लार चांगला खोंड आहे. इथे डबल भोवरा आलेला आहे त्याला, बरोबर वशिंडीला चिटकून एक आणि त्याच्या पाठीमाग जागेवर एक भोवरा आहे, त्याच्यामुळे याला गिराईक लागणे. बकासूरची डुप्लिकेट कॉपी. आजच्या बाजारामध्ये खिल्लार खोंडांची आवक मोठ्या प्रमाणात आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे?
सांगा की
नाव पत्ता सांगायचं म्हणलं की मालक पळून गेले, पाहू शकता.
हो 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 हो. बोल.
नाही हो.
हो का?
घे
नाव पत्ता सांगायचं म्हणलं की लोक पळून जाते ते कॅमेऱ्या समोरून, का म्हणून एवढं भेटत ते काय समजत नाही.
मग सांग, बोल की तू तू घेतलं म्हणून सांग. ये बाबा.
अहो एवढा उशीर एका खोंडाचं नाव पत्ता सांगाय, घेतलेल्यानी सांगा किंवा विकलेल्यानी सांगा.
नपत नका.
चाकणवरून आलोय आम्ही.
चाकणवरून आलाय. हा, नाव सांगा.
अं, वैभव वाळूकड, चाकण,
हा, चाकण, खेड तालुका, जिल्हा पुणे.
खेड तालुका, जिल्हा पुणे.
दर बाजार घेता का?
नाही, ह्याच वेळ नाही, बाजार नाही, आपलं घरगुती पाळायसाठी शर्यती.
व्यापार करता? कशासाठी घेतला हा? पळा शर्यतीसाठी घेतलाय. कितीला घेतला हा?
वीस पाचशे.
वीस पाचशेला. नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्याऐंशी झिरो पाच.
हम्म विकला कोणी?
विकला.
संतोष सलगर, जायती,
संतोष सलगर, गाव दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला,
किती महिन्याचा खोंड आहे मालक?
दहा महिने.
कुठल्या वळूच आहे?
सांगोला मेटकरी.
कोणत्या मेटकरीचा वळूच आहे?
मेटकरी.
सुखदेव मेटकरी. पांढरा आहे का कोसा? पांढरा. सुखदेव मेटकरी यांच्या पांढऱ्या वळूच आहे. पुणे चाकण इथल्या रेससाठी घेतलेला आहे, पाहू शकता.
ज्यांना कोणाला हा चांगले खोंड, खिल्लार बैल, गाई हवे असतील त्यांनी सांगोला बाजारला अवश्य एक वेळ भेट द्या. सांगोला बाजार हा रविवार दिवशी भरत असतोय. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. पाहू शकता आजच्या बाजारामध्ये जास्तीत जास्त खिल्लार खोंडांची आवक आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे मालक? कुठल्या वळूचा खोंड आहे? माळशिराच्या कुठल्या वळूचा आहे?
माळशिरस काळेबाग.
काळेबाग आप्पाच्या कुठल्या वळूचा आहे?
ते नैवेद्य पहिला होता ते पहिला होता.
कुठला म्हैसूर खिल्लार का सोन्या?
नाही नाही, सोन्या सोन्या खिल्लार होता.
म्हैसूर खिल्लार सोन्या. किती महिन्याचा आहे आता हा? किती महिन्याचा आहे? होय,
बारा महिने झाले.
एक वर्षाचा आहे.
हा, एक वर्ष.
किती सांगताय मामा?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगताय, कमी जास्त होतील.
ते काय तर होईल की मग.
नाव सांगा.
ज्ञानदेव हांडे,
ज्ञानदेव हांडे, गाव
गाव मोठीवाडी.
मोठेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा.
एक्क्याण्णव तीस पंधरा बासष्ट सतरा.
एक्क्याण्णव तीस
पंधरा बासष्ट सतरा.
पंधरा बासष्ट सतरा.
सतरा.
चांगला जुन्या लाईनचा रेसला जास्त काळ टिकून पळणारा सोन्या वळूचा खोंड आहे माळशिरस काळेबाग आप्पा यांचा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. एवढंच आहे का?
हा.
सत्तावीस. आता मागाशी तर बघितलं नाही.
तिचा व्यवहार झालाय. माळशिरसच्या वाघमोडे यांनी दिलेले ही सतरा हजाराला दिलेले आहे बहुतेक. अशा प्रकारच्या गायी भेटू शकतात तुम्हाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण गडहिंग्लज, कोल्हापूर जिल्हा येथील जनावरांचं प्रदर्शन सोडून बाजाराचं शूटिंग करण्यासाठी आलोय, कारण की एका वेळेस दोन्हीकडे जाऊ शकत नाही. एक तर बाजारातलं जनावरांचं शूटिंग करावं लागेल, नाही तर गडहिंग्लजचं प्रदर्शनाचं, त्यासाठी आपण बाजारात आलेलो आहे. प्रदर्शनला गेलो असतो जी जनावरं कधी बाहेर नसतात त्या जनावरांचं व्हिडिओ शूटिंग काढता आलं असतं, परंतु आपल्याला भरपूर प्रदर्शन आहेत प्र व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी किंवा वळू गाई चांगले ठेवणीतले वळू यांचं शूटिंग करण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी, मुलाखती घेण्यासाठी, म्हणून आपण तो प्रदर्शन गडहिंग्लज गेलो नाही आणि सांगोला बाजारामध्ये आलोय. ह्या खोंडाचे मालक जवळ नाहीत. धन्यवाद. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.